महाराष्ट्रात अखेर ज्याची भीती होती तेच घडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये आज अवकाळी पावसाने हजेरी लागली लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान विभाग विभागाकडून गेल्या काही दिवसापासून सातत्याने याबाबत माहिती दिली होती. महाराष्ट्रात एकीकडे उन्हाचा कडाका वाढत आहे असला तरी अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात अचानक वातावरणात मोठा बदल होऊन अवकाळी पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला होता. हवामान विभागांचा हा अंदाज अगदी तंतोतंत खरा ठरला आहे. अवकाळी पावसाने महाराष्ट्रातच या ठिकाणी धडक देत थेट गारपिटींचा फटका लातूर शहरातील जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. लातूर जिल्ह्यातील रायगव्हाणमध्ये सायंकाळच्या वेळेस जोरदार गारपीटसह पाऊस झालेला आहे. जोरदार होणाऱ्या गारपिटीमुळे जनजीवन विस्कळीत झालं. या गारपिटींचा जनावरांवर मोठा फटका बसलेला आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून उन्हाचा कडाका जाणवत होता. विशेष म्हणजे आज दिवसभरही प्रचंड ऊन होतं, पण अचानक सायंकाळी वातावरणात मोठा बदल झाला आणि लातूर जिल्ह्यातील अनेक गावात विजांच्या कडकडाटा आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज लातूर शहरामध्ये गारपीट झालेली आहे. अनेक भागामध्ये गारपिटींचा फटका बसलेला आहे. अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.